महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. तेहतीस एकसष्ट, बत्तीस एकसष्ट, शून्य पाचशे अकरा, तेहतीस एकोणऐंशी, एच नऊशे त्र्याहत्तर, चारशे एकोणसत्तर, एकोणावीसशे एक आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या सर्व लेखाशीर्षाचे पगार मागच्या दोन ते तीन महिन्यापासून अस्थिर आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात काही शाळांचे होतात, काही शाळांचे होत नाही. मग दुसऱ्या महिन्यात पहिल्या महिन्याचे पगार काढावे लागतात, मग काही शाळांचे परत त्या महिन्याचे पगार राहतात, अशी स्थिती होती. मग मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की या सगळ्या लेखाशीर्षांच्या नियमित पगाराकरिता, फक्त नियमित पगाराकरिता जो निधी लागणार आहे त्याचा वाढीव निधी पाठवण्याचा मी प्रयत्न करतोय. मग त्या दृष्टीने खूप कसरत करावी लागली. किती निधी लागतो, डायरेक्टरचा अहवाल घ्यावा लागला, डायरेक्टरनी तो कमिशनरला पाठवला, कमिशनरनी सरकारला पाठवला आणि आज रोजी ही नस्ती वित्त विभागाकडे सादर झाली आहे की शून्य पाचशे अकरा, तेहतीस एकोणऐंशी आणि तेहतीस एकसष्ट या तीन लेखाशीर्षाची, अजून बत्तीस एकसष्ट, चारशे एकोणसत्तर, एच नऊशे त्र्याहत्तर, एकोणीसशे एक आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसची बाकी आहे. मग जी सादर झाली ही नसती वाढीव दहा टक्के, अकरा टक्के, कुठल्या हेडला अकरा टक्के, कुठल्या हेडला बारा टक्के अशा वाढीव निधी द्या या महिन्यात, म्हणजे आमचे पगार रेग्युलर होतील. आणि यापुढे दर महिन्याला नऊ टक्के निधी सोडा सात टक्क्याच्या ऐवजी, म्हणजे पगार रेग्युलर होतील. अशा प्रकारची नस्ती सादर झाली आहे. ही नस्ती लवकर मंजूर करून घेण्याकरता आज सहसचिव श्रीयुत माळी, प्रधान सचिव व्यय श्रीयुत सौरभ विजय यांची मी आणि सावंतसाहेब दोघांनी भेट दिली, भेट घेतली. त्यानंतर त्यांना लेखी निवेदन पण दिलं. त्यांनी सांगितलं की त्यांच्या बजेटचे लोक आणि शिक्षण खात्याच्या बजेटचे लोक यांना एकत्रित घेऊन एक ताबडतोब दोन दिवसात बैठक घेतो आणि हा निधी तुम्हाला मंजूर करतो. म्हणजे लक्षात घ्या की आता हा वाढीव निधी यायला अजून एक सात ते आठ दहा दिवस लागतील. म्हणजे आजची दोन तारीख आहे, साधारणतः ऑगस्टच्या तेरा चौदा तारखेपर्यंत वाढीव निधी येईल आणि आपले जुलै पेड इन ऑगस्टचे पगार जे राहिलेले आहे ते ऑगस्टमध्येच होतील आणि ऑगस्टमध्ये रेग्युलर नऊ टक्के निधी आल्यानंतर ऑगस्ट पेड इन सप्टेंबर हा रेग्युलर आपला पगार नीट होईल अशी व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.